शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे sanjay kokate यांनी बबनराव शिंदेंना पक्षात घेण्यास विरोध दर्शवलाय. मला उमेदवारी नाही मिळाली तरी चालेल, मात्र बबनराव शिंदेंचा पराभव होणं महत्त्वाचं असल्याची टीका कोकाटेंनी केली आहे. तसंच बबनराव शिंदेंचे पुत्र रणजितसिंह शिंदेंना जरी शरद पवारांनी उमेदवारी दिली तरी त्यांचा पराभव निश्चित असल्याचं कोकाटेंनी म्हटलंय.
मी आमदार होण्यापेक्षा बबनदादाचा पराभव होणं महत्वाचं आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही जी कुठलीही गोळी द्याल ती मी घ्यायला तयार आहे. बबनदादाला ह्या पक्षामध्ये कुणीही मान्य करणार नाही आणि जर तुतारीचा पराभव या माढा विधानसभा मतदारसंघात व्हायचा असेल व्हायचा असेल तर रणजित शिंदेला उमेदवारी द्या. त्याला राहुल गांधी येऊ द्या, पवार साहेब येऊ द्या, उद्धव साहेब येऊ द्या.